नमस्कार मित्रांनो, महाशिवरात्री म्हणजे केवळ उपवासाचा दिवस नाही, तर आत्मशुद्धी, संयम आणि शिवतत्वाशी जोडले जाण्याचं पवित्र पर्व आहे. शास्त्रानुसार हे व्रत स्त्री, पुरुष आणि लहान मुलांसह घरातील प्रत्येकाने श्रद्धेने पाळावे असे सांगितले आहे. महाशिवरात्रीच्या दिवशी पहाटे लवकर उठून स्नान करावे आणि शक्य असल्यास स्नानाच्या पाण्यात काळे तीळ किंवा गंगाजल मिसळावे. उपवास करताना फलाहार सर्वोत्तम मानला जातो आणि फलाहार शक्य नसेल तर फराळ करता येतो, मात्र साध्या मिठाऐवजी सैंधव मिठाचाच वापर करावा. या दिवशी कांदा, लसूण, मांसाहार आणि मद्य यांसारखे तामसिक पदार्थ पूर्णपणे टाळावेत. उपवास नसला तरी देखील दिवसभर शिवस्मरण ठेवावे आणि महामृत्युंजय मंत्राचा जप केल्यास भीती व संकटे दूर होतात. शास्त्रानुसार उपवासाच्या दिवशी दिवसा झोप टाळावी, मात्र आजार असल्यास विश्रांती घेणे दोष मानले जात नाही. काही जण निर्जल तर काही पाण्यावर फलाहार किंवा फराळ करून व्रत करतात, म्हणून आपल्या शरीर क्षमतेनुसारच व्रत करावे आणि इतरांशी तुलना करू नये. फराळ घेत असाल तर सैंधव मिठाचाच वापर करावा. या दिवशी राग, मत्सर, निंदा आणि खोटेपणा टाळून विचार, शब्द आणि कृती सात्विक ठेवावीत. स्त्री आणि पुरुष दोघांनीही ब्रह्मचर्याचे पालन करावे. शिवपुराणानुसार महाशिवरात्रीच्या रात्री जागरण करून मंत्रजप किंवा ध्यान केल्यास व्रताचे फल अधिक मिळते अशी श्रद्धा आहे. उपवास दुसऱ्या दिवशी सकाळी हलक्या सात्विक अन्नाने सोडावा. मासिक पाळी असलेल्या स्त्रियांनी उपवास करू शकतात, मात्र पूजाविधी टाळावा आणि मनातील श्रद्धाच सर्वात महत्त्वाची मानावी. गरोदर आणि स्तनपान करणाऱ्या स्त्रियांनी शरीर क्षमतेनुसार उपवास किंवा फक्त पूजा व मंत्रजप करावा. काही परंपरांमध्ये महाशिवरात्रीला भगर टाळली जाते, तर काही ठिकाणी घेतली जाते, म्हणून आपल्या कुटुंब परंपरेनुसार आचरण करावे. सोमवार किंवा महाशिवरात्रीच्या दिवशी स्त्रियांनी केस धुणे टाळावे आणि आवश्यक असल्यास आदल्या दिवशी करावे. शिवपूजेत बेलपत्राला विशेष महत्त्व असून दूध, पाणी, तूप, चंदन, कच्चे तांदूळ अर्पण करावेत आणि पार्वती मातेला शृंगार साहित्य अर्पण करावे. तसेच 4 प्रहरात पूजा करणे शुभ मानले जाते. ब्रह्ममुहूर्तावर उठून पूजा, मंत्रजप केल्यास इच्छित फळ मिळते आणि सूर्योदयानंतर सूर्याला अर्घ्य देऊन संकल्प घ्यावा. महाशिवरात्रीला स्वच्छता आणि शुद्धतेला विशेष महत्त्व देऊन स्वच्छ वस्त्र परिधान करून नित्यपूजा करावी. दिवसभर ओम नमः शिवाय मंत्राचा जप करत राहावा, ज्यामुळे मन शांत होते आणि सकारात्मक ऊर्जा वाढते. संतती प्राप्तीची इच्छा असल्यास पतीपत्नीने एकत्र श्रद्धेने उपवास व पूजा केल्यास इच्छा पूर्ण होते अशी मान्यता आहे. ओम नमः शिवाय. आणि पुढच्या दिवशी पुन्हा भेटूया Amogh Channel वर सकाळी 6 वाजता.